नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आरोग्यसेवक पन्नास टक्के मेरिटनुसार अंतिम निवड यादी लावण्यासाठी विद्यार्थी खूप प्रयत्न करत आहेत आणि आपल्याकडे एक पत्रसुद्धा आलेलं आहे. एकोणावीस नऊ दोन हजार चोवीसला हे पत्र देण्यात आलेलं आहे. बघा, ओमप्रकाश भूपाल सिंग उर्फ पवन राजे निंबाळकर आणि प्रति बघू शकता, मान्य श्री गिरीशजी महाजन साहेब, मंत्री ग्रामविकास पंचायती राज महाराष्ट्र राज्य. म्हणजे रामराजे निंबाळकर साहेबांनी हे पत्र दिलेलं आहे गिरीशजी महाजन साहेबांना, ज्यांच्याकडे आपले ग्रामविकास खाता आहे आणि आपली भरतीसुद्धा त्यांच्याचकडे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, माझं एक सर्वांना सजेशन असणार आहे की अशाच प्रकारे सर्वांनी पत्र निवेदन हे मान्य श्री आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस यांच्याकडे द्यावं. जवळपास पन्नास साठ विद्यार्थ्यांनी जाऊन त्यांच्याकडे द्यावं हे, कारण की देवेंद्र फडणवीस साहेब हे कोणतंही काम लवकरात लवकर आणि फास्ट करत असतात. सोबतच सर्वांनी गिरीशजी महाजन साहेबांना सुद्धा हे पत्र स्वतः सर्वांनी नेऊन द्या, तेव्हाच आपली लवकरात लवकर जॉईनिंग आणि अंतिम फायनल निकाल हा लागेल. तर बघा, यामध्ये काय म्हटलेलं आहे, आरोग्यसेवक पन्नास टक्के पुरुष या पदासाठी सरळ सेवा परीक्षेच्या गुणानुसार अंतिम निवड यादी तयार करण्याबाबत उपरोक्त विषयान्वये विनंती की सन दोन हजार तेवीसमध्ये घेतलेल्या आरोग्यसेवक पन्नास टक्के पुरुष पदभरतीमध्ये महाराष्ट्र राज्यातील बुलढाणा, बीड, यवतमाळ या जिल्हा परिषदांनी फवारणी प्रमाणपत्र धारकांना प्राधान्य देण्यासाठी दोन हजार तीनचा शासकीय परिपत्रकाचा आधार घेऊन कागदपत्र पडताळणीसाठी व निवडीसाठी उमेदवारांना कळवले आहे. सन दोन हजार तीनच्या शासकीय परिपत्रकाचा जाहिरातीत कोणताही उल्लेख नाही आहे. सर्वांनाच माहिती आहे की हा उल्लेख जाहिरातीमध्ये कुठेच दिला नाही आहे, तरी पण हा जी आर लावला जातो आहे आणि हे विद्यार्थ्यांना मान्य नाही आहे, कारण की विद्यार्थ्यांनी या भरतीचा दोन हजार एकोणावीसपासून अभ्यास केलेला आहे, ती पूर्ण झालेली नाही अजूनपर्यंत. आता फक्त फायनल मेरिट लिस्ट लावायची आहे आणि निवड नियुक्ती द्यायची आहे. त्यासाठी विद्यार्थी प्रयत्न करत आहे, कारण की एका भरतीसाठी जवळपास पाच वर्ष ते आणि वरचे हे वर्ष काहीतरी गेलेले आहे, तर खूप मोठा सफर विद्यार्थ्यांनी तय केलेला आहे. तरी पण ही भरती अजूनपर्यंत पूर्ण झालेली नाही आहे आणि विद्यार्थ्यांची एकच मागणी आहे की निकाल फायनल निवड यादी ही मेरिटनुसार लावावी आणि लवकरात लवकर विद्यार्थ्यांना न्याय द्यावा. जे विद्यार्थी मेरिटमध्ये आहेत त्यांना सर्वांना नियुक्ती आदेश लवकरात लवकर देण्यात यावे. तर बघा, जाहिरातीत कुठेही उल्लेख नाही आहे. सर्वांनाच माहिती आहे की आपण जो पण फॉर्म भरत असतो तो जाहिरात बघून भरत असतो. कोणताही फॉर्म भरायच्या वेळेस आपण जाहिरात ही खूप चांगल्या पद्धतीने वाचत असतो, रीड करत असतो, तेव्हाच फॉर्म भरत असतो. आणि त्यांनी फक्त प्राधान्य शब्द वापरलेला आहे आणि प्राधान्य शब्दामध्ये दोन हजार तीनचा जी आर कुठे झालेला नाही आहे. तर बघा, जाहिरातीत कोणता जी आरचा उल्लेख आहे? तर बघा, चार मे दोन हजार बावीसच्या परिपत्रकानुसार प्राधान्य शब्दाची व्याख्या फक्त आणि फक्त समसमान गुणांची स्थिती असल्यावर प्राधान्य देण्यात येईल असे नमूद आहे. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेच्या जाहिराती नव्वद दिवसाचा फवारणी कामगार म्हणून काम केलेले असल्याचे प्रमाणपत्रधारकास कमी गुण असल्यास प्राधान्य देण्याबाबत कोणताही उल्लेख नाही आहे. असं कुठेच लिहिलेलं नाही आहे की फक्त तुम्ही पास व्हा आणि आम्ही तुम्हाला सुरुवातीला घेऊ. तर हा डायरेक्ट डायरेक्ट मेरिटमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांसोबत अन्याय आहे. परंतु सध्या स्थितीत फवारणी प्रमाणपत्रधारक परीक्षार्थीमुळे गुणवत्ताधारकावरती अन्याय होत आहे. शंभर टक्के हा अन्याय आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि यावर सर्वांनी माननीय श्री महाराष्ट्राचे गृहमंत्री, उपमुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस आणि आपले महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री श्री महाजन साहेब यांना नक्की ही बाब समजावून सांगा. त्यांना काय प्रॉब्लेम होत आहे झेडपीमध्ये ते सांगा आणि व्यवस्थित आपला मुद्दा त्यांच्यासमोर मांडा. ते नक्कीच आपल्यासोबत न्याय करेल. जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्यसेवक पन्नास टक्के पुरुष भरती करण्याकरता चार पाच दोन हजार बावीसचे महाराष्ट्र शासनाचे परिपत्रक ग्राह्य ध ग्राह्य धरून त्यानुसार भरती करण्याबाबत विनंती करण्यात आली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी साहेबांना सांगा, कारण की खूप दिवस झाले ही भरती थांबलेली होती आणि कशी तरी आपली भरती हे निकालापर्यंत आली. पण आता जॉईनिंगसाठी विद्यार्थ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे आणि सर्वांनी मेरिटचाच आग्रह धरा. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. धन्यवाद.